खासदार श्रीकांत शिंदे यांच्या palghar दौऱ्यादरम्यान एक नवा वाद निर्माण झाला आहे. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या एका वादग्रस्त व्यक्तीने श्रीकांत शिंदे यांचे जेसीबीमधून पुष्पवृष्टी करत पगडी घालून आणि शाल देऊन स्वागत केले. सौरभ आप्पा असे या वादग्रस्त व्यक्तीचे नाव असून त्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबतच्या राजकीय ओळखीचा गैरफायदा घेत अनेकांची लाखो रुपयांची फसवणूक केल्याचा आरोप आहे. तसेच या विरोधात तक्रार करणाऱ्या एका इसमाचे सौरभ आप्पाने अपहरण करून त्याला बेदम मारहाण केली होती. या प्रकरणी त्याच्या विरोधात बोईसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून याबाबतचा तपास सुरू आहे. विशेष म्हणजे दिनांक वीस मे दोन हजार तेवीस रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सामुदायिक विवाह सोहळ्यानिमित्त बोईसर येथे आले असता त्यांनी सौरभ आप्पा याच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटन केले होते. त्यामुळे या वादग्रस्त व्यक्तीच्या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री उपस्थित राहिल्याने त्यावेळी अनेक स्थानिक पदाधिकाऱ्यांनी नापसंती व्यक्त केली होती. त्यावेळी सौरभ आप्पा हा shivshena पक्षाचा पदाधिकारी नसल्याचा खुलासा जिल्हा प्रमुख वसंत चव्हाण आणि कुंदन संखे यांनी एक पत्रक काढून केला होता. परंतु एवढे महाभारत घडून सुद्धा पुन्हा तेच घडलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव आणि कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे हे बोईसर येथे आले असता त्यांचे शाल आणि पगडी घालून सौरभ आप्पा यांनी स्वागत केले. हे येथील स्थानिक नेत्यांच्या लक्षात का नाही आलं की सौरभ आप्पाला सर्वांचा मूक पाठिंबा आहे, असा प्रश्न पडतो. या संपूर्ण घटनेमधून palghar शिवसेनेमधील स्थानिक नेते, पदाधिकारी यांच्यात असलेली गटबाजी आणि समन्वयाचा अभाव पुन्हा एकदा दिसून आला. त्यामुळे आता या प्रकरणी पक्षप्रमुख मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे चिरंजीव खासदार श्रीकांत शिंदे काय कारवाई करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. loksparsh न्यूजसाठी मनोज सातवी, palghar.